कुडाळ तालुक्यातील नेरूळ ठाकूरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या जागेवर आणि वहिवाटीच्या रस्त्यावर असलेलं तेरा वर्षांचं जुनं अतिक्रमण आमदार निलेश राणे यांच्या खंबीर भूमिकेनंतर अखेर हटवण्यात आलं आहे. प्रशासनानं केलेल्या या धडक कारवाईमुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकला असून आमदार निलेश राणे यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. पाहूयात.
आज नेरूळ देऊळवाडा ग्रामपंचायतीमार्फत हा नेरूळ ठाकूरवाडी जिल्हा परिषद शाळेच्या आवारात जे आवाराला लागून जो एक पूर्वंपार चालत अस आलेला रस्ता होता तो एका ग्रामस्थाने अतिक्रमण केलेलं होतं त्या रस्त्यावर. ते प्रशासनाच्या मदतीने आम्ही आज हटवलेला आहे आणि रस्ता लोकांसाठी येण्या जाण्यासाठी हा मार्ग खुला केलेला आहे. यासाठी ग्रामस्थांनी तसंच सर्व प्रशासनाने आम्हाला चांगली मदत केली, त्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीने पूर्ण संपूर्ण ठाकूरवाडी ग्रामस्थांचे, महिला व सगळे ग्राम माझे मतदार ग्रामस्थ यांचे, जिल्हा परिषद आमचे बी डी ओ साहेब आहेत, वालावलकर सर आहेत आणि ही पूर्ण यंत्रणा पोलीस डिपार्टमेंट आहेत, पत्रकार आहेत, जे जे कोणी हस्तेपरस्ते आम्हाला ज्या ज्या कोणी लोकांनी मदत केली त्या सर्वांचे ग्रामपंचायतीमार्फत आभार मानते आणि धन्यवाद देते. अशीच आम्हाला तुमची साथ लाभू दे. आम्ही आमच्याने जे काही होईल, ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत विकासात्मक म्हणा किंवा कुठच्याही म्हणा, त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि तुम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न आमचा असतो, तसाच प्रयत्न चालू राहील. एवढे मी.
आज आमच्या नेरूळ ठाकूरवाडीतील प्रदीर्घ कापा काळापासून असलेली रस्त्याची समस्या ही आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार आदरणीय निलेश राणे साहेब यांच्या माध्यमातून मिटलेली आहे. यासाठी आम्ही नेरूळ ठाकूरवाडी ग्रामस्थ त्यांचे मनापासून आभार मानत आहोत. तसेच दत्ता सामंत साहेब यांचेही आभार मानत आहोत. तसेच या कामासाठी मा- पं माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय संदेश नाईक साहेब यांनी मोलाचे सहकार्य केले, त्यासाठी आम्ही ग्रामस्थ त्यांचे शतशः ऋणी आहोत. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, गटविकास अधिकारी पंचायत समिती कुडाळ, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती कुडाळ, पोलीस उपनिरीक्षक व सहकारी शिक्षक शाळा नेरूळ ठाकूरवाडी, शाळा व्यवस्थापन समिती शाळा नेरूळ ठाकूरवाडी, पोलीस पाटील कुडगाव सुरेश नाईक, पत्रकार बंधू यांचे आम्ही आभारी आहोत. वेळोवेळी आम्हाला चांगलं सहकार्य केलं याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आपले आभार मानत आहे.
सहकार्य केल्याबद्दल
आणि ह्यापुढेही काही अडचणी असल्यास स- आपले असेच सहकार्य आम्हाला लाभो ही आमची विनंती तुम्हाला आहे.
सहकार्य असावे आम्हाला. विनंती आहे.
ग्रामपंचायत <clears throat> नेरूर देऊळवाडाच्या हद्दीतील ठाकूरटेम ही जिल्हा परिषद मालकीची शाळा, या शाळेचा एकशे पंधराचा त्रेचाळीस सत्तेचाळीस ह्या सर्वे नंबरमध्ये शाळेची इमारत व शाळेला हे आवार यापूर्वीच बक्षीसपत्राने दिलेलं आहे आणि त्या आवारातून गेली अनेक वर्ष इथले ग्रामस्थ ये जा करतात आणि त्यांच्यासाठी ही वाट शाळेने दोन हजार बारामध्ये गशी शिक्षणाधिकारी यांच्या पत्राने सुद्धा मोकळी करून ठेवलेली आहे. या वाटेने गेली अनेक वर्ष सर्व ग्रामस्थ खाली शेतीसाठी, पाण्यासाठी व विद्यार्थीसुद्धा ये जा करतात. या जागेमध्ये गेले काही दिवस याच गावातील एक ग्रामस्थ सारखे सारखे अतिक्रमण करत आहेत. यापूर्वीसुद्धा दोन वेळा शासकीय यंत्रणेने ते अतिक्रमण हटवलं होतं, तर ते पुन्हा पुन्हा त्यांनी अतिक्रमण केलं आणि यानंतर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या जागेमध्ये अतिक्रमित करून संबंधितांनी एक लोखंडी शेड उभारली आणि ती शेड उभारली आणि हा रस्ता पुन्हा खणून टाकला. इथे काही येण्या जाण्यासाठी अडथळे निर्माण केले आणि इथे ह्या शेडमध्ये गुरं बांधायला सुरुवात केली. तर आम्ही त्यांना आधी तशीच नोटीस दिली, सूचना दिल्या आणि हे सर्व ग्रामस्थ ही आपली तक्रार घेऊन पंचायत समितीमध्ये वारंवार आले होते, पोलीस स्टेशन कुडाळमध्ये वारंवार गेले होते. त्याचबरोबर ते जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आदरणीय श्री खेबुडकर साहेब यांनासुद्धा अनेकदा भेटले होते. तेव्हा आदरणीय खेबुडकर साहेब जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आपले जिल्हा पोलीस अधीक्षक आणि कुडाळचे पोलीस निरीक्षक आदरणीय मगदूम साहेब यांच्या सहकार्याने आज आपण हे अतिक्रमण हटवलेलं आहे आणि ही वाट पुन्हा मोकळी केलेली आहे. आणि शाळेचा जो भूमापक यांनी दिलेले जे खुणा दिलेल्या होत्या त्याप्रमाणे शाळेचं कंपाऊंडसुद्धा आपण ताऱ्याचं इथं केलेलं आहे आणि लोकांची जी मागणी होती ती मागणी आपण पूर्ण केलेली आहे.